अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 25 जून मंगळवार अत्यंत महत्त्वाचा या 2024 मधील सर्वात शुभ दिवस, कारण या दिवशी आलेला आहे या 2024 मधील पहिला अंगारक योग. बघा, प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी असते, पण ज्याही मंगळवारच्या दिवशी संकष्टी चतुर्थी येते तर तो जो दिवस आहे तो अंगारक योग म्हणून साजरा केला जातो. हा दिवस गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, मनातील कितीही एखादी कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी, आयुष्यामध्ये काही अडथळे संकटे असतील तर ती नष्ट करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अंगारक योगाचा किंवा अंगारक चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या मंगळवारच्या दिवशी सकाळीच तुम्हाला तुमच्या घरात या एका झाडाचं पान आणायचं आहे आणि हे पान तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरामध्ये स्थापन करायचं आहे. हे पान जर तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरामध्ये हे पान जर तुम्ही चतुर्थीच्या म्हणजे अंगारक चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही घरी आणलं, खरं तर हे पान तुम्हाला जर भेटलं तर समजा की तुमचे नशीब खूप मोठे आहे. आणि जर याची स्थापना तुमच्या हातातून जर या चतुर्थीच्या दिवशी तुमच्या घरात झाली ना तर तुमचं भाग्य जे आहे ते लवकर उजळणार आहे. तुमच्या मनातील कितीही कठीण असणारी जी इच्छा आहे ना ती इच्छा पूर्ण होणार आहे. हा उपाय खरं तर मी मागच्या अंगारक योगाच्या दिवशी केला होता आणि तुम्हाला खरं सांगते, मला सातव्याच दिवशी याचा असंख्य पटीने लाभ झाला होता. खूप प्रभावी सेवा आहे, अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. खरं तर फक्त अंगारक योगाच्याच दिवशी आपल्याला हा उपाय करता येतो आणि हा योग आपल्याला नशिबाने मिळत असतो. आता जर या मंगळवारच्या दिवशी हा योग आलेला आहे तर कुणीच सोडू नका, प्रत्येकाने वेळात वेळ काढून ही सेवा आवर्जून करा. आता कुठल्या झाडाचा पान आहे, काय उपाय आहे, कुठली सेवा आहे, हे सगळं काही मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. फक्त <coughs> त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी सकाळीच, अगदी आदल्या दिवशी जरी तुम्हाला शक्य झालं तर आदल्या दिवशी तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठेही शेतात, रानात किंवा घराच्या आजूबाजूला किंवा मग नर्सरीमध्ये किंवा जे पूजेचं साहित्य देतात, ज्यांच्याकडे फूल हार दुर्वा असतो त्यांच्याकडे, तिथे जाऊन तुम्हाला धोत्र्याच्या झाडाचं एक पान आपल्या घरी आणायचं आहे. कसलं? धोत्र्याचं पान. बघा, धोत्र्याचं झाड ज्यामध्ये दैवी शक्तीचा वास असतो, हे झाड जे आहे या झाडामधील जी दैवी शक्ती आहे ना, ही चतुर्थीच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी खूप जागृत असते. बरीच लोक याचं फळ हे सोमवारच्या दिवशी आपल्या महादेवांना अर्पण करतात. तर संपूर्ण श्रावण महिना बरीचशी लोकं जी आहेत ती या धोत्र्याचं फळ जे आहे ते महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करतात. मात्र चतुर्थीच्या संकष्टीच्या दिवशी या झाडाचं पान जे आहे हे गणपती बाप्पांना अर्पण करतात, कारण गणपती बाप्पांना ही धोत्र्याचं झाड हे अत्यंत प्रिय आहे. याच धोत्र्याच्या झाडाचं एक पान फक्त घरी आणायचं आहे, ते गंगाजलाने स्वच्छ धुवायचं आहे. त्याच्यानंतर या पानाला चमेलीचं अत्तर किंवा चमेलीचं थोडंसं तेल लावायचं आहे. बाजारात बघा, अगदी उद्याच हे साहित्य घेऊन या. बघा, अत्यंत लाख मोलाचा उपाय आहे. थोडंसं तेल, चमेलीचं तेल भेटलं तरी चालेल, अत्तर भेटलं तरीही चालेल, नसेल तर ठीक आहे, पण भेटलं तर ते आवर्जून घ्या. ते थोडंसं तेल किंवा अत्तर तुम्हाला त्या पानाला असं स्प्रेड करून थोडं चोळायचं आहे, थोडं 5 मिनटं सुकू द्या. देवघराच्या समोर एक स्वच्छ सुंदर तुपाचा दिवा लावा, बाजूला उदबत्ती लावा, बसण्यासाठी एक आसन घ्या. त्याच्यानंतर हे जे घेतलेलं तुम्ही पान आहे त्याच्यावरती हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढा. हळदी कुंकू थोडं पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि त्याने एक स्वस्तिक काढायचं. मध्ये 4 टिंब आणि त्याच्या बाजूला 2 रेषा. हे स्वस्तिक झालं पूर्ण. ठीक आहे, आता हे पान जे आहे ते बरोबर आपल्या देवघरासमोर एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर एका वाटीत अक्षदा घ्यायच्या, पांढऱ्या रंगाच्या अक्षदा घेऊन त्यावरती कुंकू घालायचं आणि ह्या अक्षदा लाल करायच्या. त्यानंतर या 3 बोटांमध्ये एक बरोबर सांगायचं राहिलं, ज्या अक्षदा घ्याल त्या मोजून 21 अक्षदा घ्या. त्यातील एक अक्षदा <coughs> आपल्या या 3 बोटांमध्ये घ्यायची. आपली जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची, बाप्पांचं स्मरण करायचं, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र म्हणायचा आणि ही अक्षदा त्या पानावरती अर्पण करायची, म्हणजे ठेवून द्यायची. दुसरी अक्षदा पुन्हा घ्यायची, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, पुन्हा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र म्हणून ही दुसरीही अक्षदा त्या पानावरती अर्पण करायची. अशा 21च्या 21 अक्षदा इच्छा व्यक्त करून गणपती बाप्पांचं स्मरण करून तुम्हाला एक एक अक्षदा त्या पानावरती ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या पानावरती तुम्हाला अर्पण करायचे आहे. ठीक आहे, 21ही अक्षदा तिथे ठेवून झाल्या, इच्छा व्यक्त करून झाली, बाप्पांचं स्मरण करून झालं की समोर लावलेला दिवा त्या पानाला असा ओवाळायचा आहे. त्यानंतर उदबत्ती घ्यायची, ती उदबत्ती ओवाळायची, एका वाटीमध्ये कापूर पेटवायचं आणि <coughs> त्या कापराचा जो धूर होईल तोही त्या पानाकडे अर्पण करून बाप्पाचं स्मरण करायचं. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हे जे पान आहे हे दिवसभर असंच देवघरात ठेवून द्यायचं. असंच त्याच्यावरती अक्षता उचलायचं नाही, ते पान उचलायचं नाही, देवघरामध्ये दिवसभर असंच ठेवून द्यायचं. संध्याकाळी 5च्या पुढे 5, 5:30, 6 हा टायमिंग झाला की त्या टायमामध्ये एक लाल रंगाचं फडकं किंवा कापड घ्यायचं, त्यात हे पान आणि त्याच्यासोबत घातलेल्या अक्षता दोन्ही गोष्टी उचलून ठेवायच्या. त्या कापडाला एक सैल छोटीशी एक गाठ मारायची आणि हे पान घेऊन कुठल्याही बाप्पांच्या मंदिरात जायचं. जिथे गणपती बाप्पांचं मंदिर असेल त्या बाप्पांच्या मंदिरात जायचं. इच्छा व्यक्त केलेलं, अभिमंत्रित केलेलं हे अक्षता आणि जे पान आहे ते गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायचं. बाप्पांना हात जोडून विनंती करायची, पुन्हा एकदा जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण करण्यासाठी विनंती करायची आणि मग त्याच्यानंतर बाप्पांना प्रदक्षिणा घालून घरी निघून यायचं. हा उपाय जर तुम्ही अंगारक योगापासून सुरू केला तर तुम्ही कमीत कमी 4-5 चतुर्थी तरी करा. म्हणजे ही चतुर्थी, पुढच्या महिन्यातील पुढची चतुर्थी, त्याच्या पुढच्या महिन्यातील अजून एक चतुर्थी, असे 2, 3, 4 तरी चतुर्थ्या तुम्ही करा. बघा, जर खूप मोठं संकट आलेलं असेल, खूप मोठा प्रॉब्लेम असेल, ताई 10 करोडचं कर्ज आहे, ताई 4 करोडचं कर्ज आहे, तर ते एका महिन्यात नाही होणार, लक्षात ठेवा. त्यासाठी 4-5 महिने लागतील. आता 4-5 महिन्यात ही पूर्ण नील होईल असं नाही आहे, पण मार्ग सापडत जातील. समजा विवाहात खूप अडथळे येतात, खूप अडथळे येतात, मुलीचं लग्न जमत नाहीये, ही सेवा अंगारक चतुर्थीपासून जर सुरू केली आणि ते पान अभिमंत्रित करून गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळ इच्छा व्यक्त करून ठेवलं तर तुम्हाला मी सांगते 2 ते 3 चतुर्थी फक्त हा उपाय केला तुमच्या मुलीचं लग्न जमेल. तुमच्या मुलीचं लग्न जे आहे ना ते तुमच्या मनासारखं घडेल. नोकरीसाठी करा, प्रमोशनसाठी करा, फ्लॅटसाठी करा, घरासाठी करा, ज्या ज्या इच्छा पूर्ण असेल त्या कुठल्याही इच्छांसाठी तुम्ही करा. करून बघा, खूप चांगला अनुभव येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, चतुर्थीचा हा खास उपाय आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.